मी पोपट बबनराव साखळे, राहणार पाथर्डी, साखरे वस्ती, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. माझा पूर्ण व्यवसाय शेती. शेतीबरोबर मी दुग्ध व्यवसायसुद्धा करतो. दुग्ध व्यवसायात माझ्याकडे जवळजवळ 1994पासून मी दुग्ध व्यवसायात आहे. त्यानंतर मध्यंतरी माझी जमीन कमी असल्यामुळे आणि दुग्ध व्यवसायाच्या तोट्यामुळे मी मध्यंतरी दुग्ध व्यवसाय बंद केला होता. त्यानंतर मी 2001पासून परत दुग्ध व्यवसायात घुसलो. आज माझ्याकडे लहान मोठे पूर्ण 15 गायी आहेत. तर 15 गायीमध्ये चारा मी सकाळी सुक्का चारा देतो, संध्याकाळी हिरवा चारा देतो. तर हिरवा चाऱ्यामध्ये मी प्रथम प्राधान्य गिन्नी गवताला देतो. गिन्नी गवत माझ्याकडे फक्त 10 गुंठे आहे. ॲक्च्युअल 10 गुंठ्यात गिन्नी गवत करायचं तर मग ते पुरलं बी पाहिजे. पुरलं पाहिजे तर मग त्याची हाईट वाढावं लागते. हाईट वाढायसाठी काय करायचं तर मी माझ्या अनुभवानुसार आणि आमच्या गावातील कृषी सेवा केंद्र चालक, स्वामी समर्थ कृषी सेवा केंद्र पाथर्डी, संदीप शिंदे यांनी सांगितल्यानुसार मी ॲव्हेना किटचा वापर केला. ॲव्हेना किटचा वापर कसा केला तर प्रत्येक पाण्यासाठी, प्रत्येक पाण्यात ज्यावेळेस आपण पाणी देतो गिन्नी गवताला, प्रत्येक पाण्यात मी समजा 10 गुंठ्याला 2.5 लिटर ॲव्हेना किटची स्लरी, 2.5 लिटर स्लरी, 100 लिटर पाणी हे पाट पाण्यानुसार ड्रमनुसार प्रत्येक सरीला सोडत होतो. 100 लिटर पाण्यात मी पूर्ण ते 10 गुंठे कव्हर करीत होतो. त्यामुळे त्या ॲव्हेना किटमुळं काय झालं, गिन्नी गवताची हाईट प्रत्येकी 15 फूट, जास्तीत जास्त 16-17 फूट, पण कमीत कमी 15 फूट, 15 फुटापर्यंत वाढल्यामुळं मला गिन्नी गवत एका ताटाचे 3 तुकडे करावं लागले, नंतर कुट्टीकडे न्यावं लागत. त्याच्यामुळं माझं 10 गुंठ्यातच 15 गाईचं पूर्ण एक वेळेचा चारा पूर्णपणे सक्षम म्हणजे 100% भागवतो. त्यानंतर ह्या गिन्नी गवतात त्या ॲव्हेना किटमध्ये पांढरी मुळी वाढायचं सगळे कंटेन असल्यामुळे काय त्याच्यामुळे काय हो राहिले, मला गायांना कॅल्शियम ज्या गायांना जास्त दूध आहे त्यांनाच द्यावं लागत आहे. कमी दुधावाल्याला कॅल्शियम मी अजिबात देत नाही वरचं. दुसरी गोष्ट, त्याच्यात फॉस्फरसचं प्रमाण असल्यामुळं माझ्या गाया प्रत्येकी 12 महिन्याला गाभण राहून व्यात्यात, म्हणजे प्रत्येकी 12 महिन्यालाच एक येतं होतं त्यांचं. त्याच्यानंतर त्या ॲव्हेना किटमुळे मला फॉस्फरस द्यायची काहीही गरज पडत नाही. गिन्नी गावताला मी काय ॲव्हेना किट देतो, त्याच्यामुळे वरतळ जो मेडिकल खर्च आहे गायांचा दुग्ध व्यवसायातला तो जवळजवळ माझावाला 50% कमी झाला. ह्या कारण की आपण जमिनीतूनच जर फॉस्फरस तयार केला तर तिकडं चाऱ्यामध्ये फॉस्फरस येतो आणि फॉस्फरस चाऱ्यामध्ये आल्यामुळं वरतळ फॉस्फरस कॅल्शियम द्यायची काही गरजच नाही पडत.
त्याच्यामुळे मला ही ॲव्हाना किट एकदम मी 5 वर्षापासून वापरतो आहे. पहिली आम्हाला पाथर्डीत भेटत नव्हती. आम्ही नगर म्हणजे पहिलं अहमदनगर होतं आमचं, नंतर आता अहिल्यानगर झालं. अहिल्यानगरवरून आणत होतो. इथून आम्हाला 50 किलोमीटरवरून ॲव्हाना किट आणत होतो. ॲव्हाना किटचं असं आहे, एक वेळेस काढली तर ती 2 वर्षापर्यंतसुद्धा खराब होऊ शकत नाही. 2 वर्ष त्याची स्लरी चालती. फक्त त्याच्यात खर्च कोणता आहे, एक 500 लिटरची टाकीच फक्त बसती, तेवढाच खर्च आहे, बाकी कोणताही खर्च नाही. ॲव्हाना किट वापरताना 15 दिवस फक्त ती स्लरी सावलीला ठेवावं लागते. त्याच्यानंतर तुम्ही कधीही वापरा, कधीही हे करा, त्याच्यामुळे त्याचा कोणताही ताण नाही पडत. म्हणजे जे मनुष्यबळ लागतं ते मनुष्यबळ बी एकदम कमी झालं. 10 गुंठ्यात गिन्नी गवत असल्यामुळं मला इथं चारा जास्तीत जास्त जागा गुतायचं काही कारणच येत नाही. 2 पेंड्या 3 पेंड्या जरी काढल्या तरी बी त्याचे 3-3 तुकडे होते. त्याच्यामुळं जेवढी हाईट वाढेल तेवढी जास्त कामात येते. मी दुसरं कोणतंही खत टाकत नाही. प्रत्येक पाण्याला स्लरी सोडतो. स्लरी सोडल्यामुळं गिन्नी गवत वाढतं. गिन्नी गवत वाढल्यामुळं मग त्याच्यावरील कुट्टी बी चांगली होती. म्हणजे हे असा फायदा आहे का बुवा तिकडं औषधं कमी लागत आहेत, इकडं बी खत कमी लागत. जी ॲव्हेना किट वापरत आहे त्याचं नाव, खरं नाव आणि दुकानदाराकडं नाव ॲव्हेना न्यूट्रीमिक्स आहे. जी न्यूट्रीमिक्स ॲव्हेना न्यूट्रीमिक्स किट आहे त्याचा जर जो फायदा जर म्हणायचा तर मला जे गिन्नी गवताचे जे फुटवे येतं ते फुटवे जास्तीत जास्त वाढलेत. पानाची कॅनपी जी आहे, कॅनपी म्हणजे रुंदी लांबी याला कॅनपी म्हणतात. जी कॅनपी आहे ती कॅनपी फुल म्हणजे एक 100% प्रमाणात पूर्ण वाढली. त्यानंतर जे आपलं गिन्नी गवताचं पान खालून वर वाळत जातं तर ते वाळायचं प्रमाण पण कमी आहे. जर पाणी आपल्याकडून पाणी कमी जास्त प्रमाणात झालं तर गिन्नी गवताचं पान खालून वर वाळत जातं, तर ते वाळत जायचं प्रमाण कमी आहे. आणि उंची वाढल्यामुळं 15 फूट उंची वाढल्यामुळं पूर्ण जो खाली जे पान आहे तेच वर पान आहे, कॅनपी जी खाली आहे तीच वर आहे, वरच्या शेंड्याला पण आणि बुडखाला पण. त्याच्यामुळं जी हाईट वाढती, हाईटमुळं आपला फायदा असा होतो, जिथं आपल्याला जास्तीत जास्त कापणी करावं लागते तिथं थोड्या जागेत कापणी करावं लागते. थोड्या जागेत कापणी केल्यामुळं आपलं जमीन कमी लागते, आपल्याला चारा कमी काढावा लागतो, मनुष्यबळ कमी लागतं. त्यामुळं ह्यांना न्यूट्रीमिक्स किट ही 100% वापरायलाच पाहिजे. ही प्रत्येक पाणी द्यायच्या वेळेस वापरायची. आपल्याला काही पुढं टाकायची नाही का काही नाही का काही नाही. आपण ज्यावेळेस दारे धरतो, समजा आपण ज्यावेळेस पाणी देतो, थोडक्यात आमच्या भाषेत बहुत दारे जे धरतो आपण त्या दाऱ्याच्या वेळेस आपण ड्रमनी म्हणून तरी बी सोडू शकतो, ठिबक असेल तर ठिबकनी सोडू शकतो, स्प्रिंकलर असलं तर स्प्रिंकलरनी सोडू शकतो. धन्यवाद. Avena Nutrimix.